दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
पर्यावरणाचे जतन करण्यासाठी वृक्षारोपण करावे व समतोल राखण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्यांनी दरवर्षी आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने शाळेत किंवा परिसरात एकतरी झाड लावून त्याची जोपासना करणे गरजेचे आहे, असे आवाहन प्राचार्य व्ही जे जाधव यांनी आपल्या शाळेतील वडाचे झाडाचा वाढदिवस साजरा करताना विद्यार्थी यांना आवाहन केले. दिंडोरी तालुक्यातील BK Kawade माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, राजाराम नगर, कादवा कारखाना येथे 2 वर्षापूर्वी येथील शिक्षकांनी लावलेल्या वडाच्या झाडाचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी जे विद्यार्थी पाचवी येथे शिकत होते ते आज सातवीला आहे. त्या सर्व विद्यार्थी यांनी आज 2 वर्षापूर्वी लावलेल्या वडाच्या झाडाला औक्षण केले आणि दुसऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी पर्यवेक्षिका श्रीमती कावळे, TP Kawade, Shrimati VJ Dighe, Shrimati SR Dokhade, Shrimati Jadhav, SS Jadhav, Pradeep Navale आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना पर्यावरणाची जाणीव व्हावी, वृक्षारोपणाचे महत्त्व कळावे व त्यांच्या निसर्गावर संस्कार व्हावे म्हणून लावलेल्या झाडाचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी कुमारी गौरी कावडे, कुमारी अंजली काळोगे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी प्राचार्य जाधव यांनी मनोगत व्यक्त करताना म्हणाले की पर्यावरण हे जोपासले पाहिजे. झाडे ही नुसती लावून चालणार नाही, तर ते जोपासले पाहिजे. झाडे जगवा ही चळवळ झाली पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्यांनी लावली पाहिजे, असे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सुरेश सलादे यांनी केले. दिंडोरी वृत्तांत न्यूज, विभागीय संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
आम्ही हे झाड 2 वर्षापूर्वी लावले होते. श्री सलादे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज या झाडाचा दुसरा वाढदिवस आहे आणि आम्ही जेव्हा हे झाड लावलं तेव्हा आम्ही पाचवीत होतो, आता आम्ही सातवीत आहे.